Good morning. या ठिकाणी कार वॉश क्लीन चालू आहे. उद्या नातवाच्या बड्डेसाठी पुण्याला जाणार आहोत, त्याचीही तयारी. आणि सकाळी मस्त मिलेट्सची खीर केली बनवली आहे. रात्री भिजवलेले मिलेट्स सकाळी तुपामध्ये ड्रायफ्रूट्स आणि मिलेट्स थोडेसे हलवून त्यात दूध आणि साखर घातल्यानंतर मस्तपैकी हेल्दी मिलेट्सची खीर तयार होते. खूप बेनिफिट्स आहेत या मिलेट्सचे, डायबेटीससाठी, एनर्जीसाठी आणि एकदम मस्त खीर बनते. हे तयारी चालूच आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही पुण्याकडे निघालो आणि या ठिकाणी आमचा डॉगी एकदम नर्वस होऊन बसलेला आहे आणि आम्ही मात्र खूप खुश आहोत नातवांना भेटण्यासाठी. भेटूया लवकरच.